हे बघा आपलं साईड पॅटर्न, दोन इंचाची मार्जिन, इथे कटोरी. आता हे आपण कट करून घेऊ. आता आपली बाही कटिंग करायची. हे बघा, आपण क्रॉस पट्टी कट करू. ही आपली क्रॉस पट्टी, हे बाही पाठीमागचा भाग. आता आपण बाही लांबी कट करूया. तर बाही लांबी आहे इथे दीड इंच मार्जिन, सॉरी दीड इंच झुमरपट्टी आणि साडेपाचची बाही. या साईडनं तीन इंच मार्जिन करून घ्यायची.
तीन इंच खाली तीन इंच त्याला आकार देऊन घेऊ. ही आपली बाही कटिंग झालेली आहे. हा आपला साईड, हा आपला पाठीचा भाग, ही आपली बाही. ही आपली कटोरी, हा साईड भाग, ही क्रॉस पट्टी आणि गळ्याच्या साईडला जो कपडा निघतो त्याच्यात आपली I हुकलच I हुकची पट्टी. तुम्हाला जर माझे पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.